नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत नेट पॉलिहाऊसमधील मिरचीची लागवड कशा पद्धतीने केलेली आहे आणि यातून हे बियाणं तयार झाल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे नफा यातून मिळत असतो. तर आता इथे बघू शकता, मल्चिंग पेपरवर योग्य अशा अंतरावर लागवड केलेली आहे व मिरच्यांची सुद्धा चांगली वाढ झालेली आहे. अतिशय चांगली मिरच्यासुद्धा याला लागलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, यातून आपल्याला निश्चितच मार्गदर्शन होणार आहे. तर आता इथे बघू शकता, बांबूच्या साहाय्याने आधार देऊन इथे मिरच्यांची बांधणी केलेली आहे. नेट पॉलिहाऊसमध्ये चांगल्या प्रकारे आपण अशा पद्धतीने लागवड करून उत्पादन घेऊ शकतो. कमी जागेमध्ये आपल्याला अशा प्रकारे लागवड करून उत्पादन घेता येते. धन्यवाद.